करकम तालुका पंढरपूर येथील विजय शुगर व आलेगाव तालुका माढा येथील शिवरत्न साखर कारखाना मातीत घालून शेतकऱ्यांची तोडणी वाहतूकदारांची बिले व वा कामगारापासून अधिकाऱ्यापर्यंत सर्वांचे पगार देखील बुडवणारे तसेच काही पतसंस्थांनी बँका देखील बुडवून जनतेचे कोट्यवधी रुपये बुडवणारे आणि सर्वत्र दहशत निर्माण करणारे अकलूचे मोहिते पाटील कुटुंबीय हे फक्त स्वतःच्या परिवारासाठी आणि स्वार्थी राजकारण करणारे व गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्यामुळे जनता त्यांना या निवडणुकीत पराभूत करेल व हे आज दारात आलेले संकट जनता आधीच कधीच घरात घेणार नाही असं प्रतिपादन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केली आहे ती माढा तालुक्यातील ग्रामीण भागात गावभेट दौऱ्या प्रसंगी बोलत होते त्याचबरोबर जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह बबनराव शिंदे भाजपचे तालुका अध्यक्ष योगेश बोबडे जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी शंभूराजे मोरे कल्याणराव काळे संतोष पाटील शहाजी पाटील संभाजी लोंडे शिरीष पाटील आतिष पाटील आदी मान्यवर उपस्थित होते पुढे बोलताना खासदार निंबाळकर म्हणाले की मोहिते पाटील यांना ग्रामपंचायतपासून ते पंचायत समिती सभापती जिल्हा परिषद सहकारी बँका आमदार खासदार हे सर्व आपल्याच घरातील पाहिजे असतात हे सर्व जनतेने ओळखलं आहे फक्त स्वार्थ हुकुमशाही गुंडगिरी दादागिरी आणि पैशाचा उन्माद याच जीवावर सत्ता मिळवणे हेच त्यांचं ध्येय असतं विकास कोणत्या भागाचा करतात कोणत्या भागाचा झाला हे जनतेला चांगलं माहीत आहे अकलूज परिसर व्यतिरिक्त अभिमानाने बोर्ड दाखवावे अशा एकाही ठिकाणी मोहिते पाटलाने विकासाभिमुख कामे केलेली नाहीत प्रत उलट प्रत्येक तालुक्यात पुढाऱ्यात आणि कार्यकर्त्यात भांडणे लावून स्वतःचा स्वार्थ साधणे हेच त्यांनी आजपर्यंत मतलबी राजकारण केले आहे खासदार निंबाळकर पुढे म्हणाले की मोहिते पाटलांनी दिवाळखोरीत काढलेला करकम येथील विजय शुकर कारखाना आमदार बबनदादांनी विकत घेतला व आज हजारो शेतकऱ्यांचा लाखो टन ऊस व्यवस्थित गाडप करून त्यांना वेळेवर पैसे मिळत आहेत हजारो मजुरांना काम मिळत आहे त्याचप्रमाणे मोहिते पाटलांनी दिवाळखोरीत काढलेला आलेगाव का येथील शिवरत्न हा दुसरा कारखाना देखील सावंत कुटुंबांनी ताब्यात घेऊन योग्य प्रकारे चालवलेला आहे व शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे उलट या दोन्ही कारखान्यात मोहिते पाटलांनी शेतकऱ्यांचे कपात केलेले शेअर्सचे पैसे ऊसाची बिले ऊसतोडणी कामगारांची बिले कारखान्यात काम करणाऱ्या शिपायापासून ते अधिकाऱ्यांपर्यंतचे पगार बुडवले आहेत तसेच कारखान्यातून निर्माण झालेली साखर परस्पर नेऊन विकून टाकली व कारखाने दिवाळखोरीत काढले बँकांची कर्ज बुडवली पतसंस्थांमध्ये जनतेने ठेवलेल्या ठेवीचे पैसे परत केले नाहीत उलट ठेवीदारालाच दमदाटी केली अशा परिवाराबरोबर मी राहायचं नाही असं ठरवलं व मोदीजी आणि आपल्या भाजप परिवारात राहून महाराष्ट्रातील महायुती शासनातील सर्व वरिष्ठांचे आशीर्वाद घेऊन दुसऱ्यांदा माडा लोकसभा मतदारसंघात निवडणुकीत उभा आहे आणि मला खात्री आहे की जनता भूल भुले आणि धमक्यांना भिनार नाही व भाजपलाच अर्थात कमळाला मतदान करून मला विजयी करेल यावर पूर्ण विश्वास आहे याप्रसंगी रणजित शिंदे योगेश बोबडे शंभू मोरे आदी मान्यवर यांनी देखील आपले विचार व्यक्त करून देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार निंबाळकर यांना विजयी करण्याचे आवाहन केले तास न्यूज प्रतिनिधी मुकुंद रामदासी बेंबळे महाराष्ट्रातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा